काय टाकू ना चिकन? शिरीष पप्पा.
लाव लाव.
ते आलंय.
लाव होली काका.
काल काल.
लाव लाव.
कपडे काढ, कपडे काढ. ए वीर, अरे कपडे काढ, मस्त पाणी आहे.
हे पियावच्या मटण झाला का हे? आणि भात का का झाला का होतो होतो का होतो का?
तिकडला ना आता पर दोन.
नाही नाही, भात घालायला.
काय करता?
ते मुरे मासं भाजायचं. इकडं मटणाची तयारी चाललेली आहे.
लिंबू पण टाकायचं होतं अर्धा.
नाही, बिर्याणीची रे.
नको जाऊ, इकडून माझ्या खोरना.
काकांची रेसिपी पाहिली का तुझा?
केमिकल त्या तांदळाला राहत.
हा, मी फोन केलता, आलो म्हणले. त्या खेळता पाण्यात, पाण्यात खेळतात पोरं. हा, खाली पुलाच्या खाली आत. मग मग येते ना ओली हाय ना, त्याचं पप्पा हाय ओली, काय नाही.
आपल्या बाकी ना.
तेवढं येऊन द्यायला हेल्प करा दे ना.
अरे नवसू, नवसू ये. अरे तू इकडे ये, तू तिकडे नको राहू. तुझं काम नाही तिकडं. अरे तुझं ना तू इकडे ये.
फादरला पाठव. आय. हे रिकामाच आहे पप्पा, फादरला पाठव.
नाही ना तसं काय ते.
आजू देऊन या.
आणि मग बस झालं.
तिनं कॅस भिजवलं ते देऊन या तिला.
लांब कुठे गेले ना?
नाही, खाली पुलाच्या खाली गेले जा.
या देऊन या.
हे बघा, मुर्या फिश आता असं भाजून घ्यायचे आहेत आपल्याला मस्तपैकी आणि मग भाजून झाले का खायचे आहेत.
या येळा या ना.
हे सगळ्यांना का होतं तुला काय घालवायचं भात या होईल.
काय रोज पाडली काय आतमध्ये का काळा काय?
मुर्या.
नाही, वर वर बघूया. ते हे आहे ना पपई काय का मसाला.
गरम आहे, काढीनच घ्या ना पाणी.
साईडला काढून ठेवू. भात हेर ना बा, बुडालं नाही तर भात. हा.
मित्रांनो, हेरा मुऱ्या कावड्या भारी भाजून निघाल्या, पानात बुजाय टाकलेल्या. हेरा, हे किल्ले एक आणि इकडले. काढा काढा.
बसला हेर खेळत आता तसं पोरांका.
मित्रांनो, पळसाच्या पानात भुजलेल्या मुऱ्या खायला या, एक नंबर लागत्या.
जाळ काढू काय?
हा हा हा, हे बघा, गरम गरम हा, लय भारी लागत्या, मोकार भारी लागत्या फार. तर मुऱ्या खायला या, एक नंबर. हे बघा.
धर. चपाती आणल्या होत्या खायला भारी.
लय भूक लागली मस्त.
घे खायला घ्या.